नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तर काश्मीरमध्ये लष्कराने उधळला घुसखोरीचा प्रयत्न, एका दहशतवाद्याला कंठस्नान. गेल्या चार दिवसात झालेल्या अनेक चकमकीत एकूण चौदा दहशतवादी ठार. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या राष्ट्रपती पदाच्या उमेदवाराबाबत अद्याप निर्णय झालेला नाही, अमित शहा यांची माहिती. देशात प्रसारमाध्यमांचं स्वातंत्र्य अबाधित असल्याची माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांची ग्वाही. मध्यप्रदेशात शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांचं बेमुदत उपोषण सुरू. शेतकरी संपाचा तिढा सुटावा यासाठी उद्या मुंबईत होणाऱ्या मंत्रिगटाच्या बैठकीला उपस्थित राहण्याचा शेतकरी सुकाणू समितीचा निर्णय. कांदा निर्यात प्रोत्साहन योजनेला तीस जूनपर्यंत मुदतवाढ, कांदा उत्पादक शेतकरी सुखावला. राज्यातल्या शासकीय परिचारिकांच्या बदल्यांसंदर्भातील नवीन धोरणाची अंमलबजावणी लवकरच करणार, आरोग्य राज्यमंत्री विजयकुमार देशमुख यांचं आश्वासन. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या महिला एकेरीमध्ये जेलेना ऑस्टेपेंको अजिंक्य. आणि राज्यात नैऋत्य मोसमी पावसाची आगेकूच सुरू, रायगड सिंधुदुर्गात पाऊस, राज्याच्या अनेक भागात मुसळधार पावसाची शक्यता. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. उत्तर काश्मीरमधल्या बांदीपुरा जिल्ह्यातल्या गुरेज भागात लष्करानं आज नियंत्रण रेषेजवळ घुसखोरीचा प्रयत्न उधळून लावत एका दहशतवाद्याला कंठस्नान घातलं. दहशतवादी घुसखोरीचा प्रयत्न करत असताना लष्करानं केलेल्या गोळीबारात हा दहशतवादी ठार झाल्याचं एका लष्करी अधिकाऱ्यानं सांगितलं. गेल्या चोवीस तासात सात दहशतवाद्यांना ठार मारण्यात भारतीय लष्कराला यश आलंय. उत्तर काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ गेल्या चार दिवसात लष्कर आणि दहशतवादी यांच्यात झालेल्या चकमकीत आतापर्यंत चौदा दहशतवाद्यांना ठार करण्यात आलंय. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या राष्ट्रपती पदाच्या उमेदवाराबाबत अद्याप निर्णय झालेला नाही असं भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी म्हटलंय. ते आज छत्तीसगडमध्ये बोलत होते. विकासाच्या मार्गावर आगेकूच करणारा भारत वेगानं विकसित होणाऱ्या अर्थव्यवस्थेपैकी एक आहे असं ते म्हणाले. मुद्रा बँकेद्वारे सात कोटी चौसष्ट लाख लोकांना स्वयंरोजगारासाठी कर्ज दिल्याचं त्यांनी सांगितलं. देशातल्या तेरा हजार गावात वीज पोहोचली असून तीन वर्षात साडेतीन कोटींपेक्षा अधिक शौचालयं बांधली असल्याची माहितीही शहा यांनी दिली.
देशात प्रसारमाध्यमांचं स्वातंत्र्य अबाधितच आहे असा विश्वास माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी व्यक्त केला. एका खाजगी वाहिनीवरचे सीबीआयचे छापे हे काँग्रेसच्या कार्यकाळापासूनच चालू आहेत आणि त्या वाहिनीची चौकशी चालू आहे असंही नायडू म्हणाले. डीएव्हीपीच्या वतीनं आयोजित साथ है विश्वास है हो रहा विकास है या प्रदर्शनाचं आज चेन्नईत नायडू यांच्या हस्ते उद्घाटन झालं तेव्हा ते बोलत होते. मोठमोठे घोटाळे काँग्रेसच्या कार्यकाळात झाले आहेत अशी टीका त्यांनी केली. गेल्या तीन वर्षात केंद्र सरकारवर भ्रष्टाचाराचा एकही आरोप झालेला नाही आणि हेच आमचं यश आहे असं नायडू म्हणाले. देशभर योगाचा प्रचार करण्यासाठी आणि त्याला प्रोत्साहन देण्यासाठी शंभर योग पार्कची उभारणी करण्याची घोषणा केंद्रीय आयुष मंत्री श्रीपाद नाईक यांनी केली. नवी दिल्लीत आयोजित राष्ट्रीय आरोग्य संपादकांच्या परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. ही सर्व केंद्र वर्षभर कार्यरत राहणार असून त्यांची देखभाल योगाभ्यास संस्था तसंच इतर संस्थांतर्फे केली जाणार आहे. एकवीस जून या आंतरराष्ट्रीय योग दिनी लखनौ इथं मुख्य कार्यक्रम होणार असून त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचं स्थान उंचावण्याचं कार्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं असून त्यांनी देशाला विकासाचा मार्ग दाखवला असे गौरवोद्गार गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांनी काढले. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ इथं आयोजित सबका साथ सबका विकास या कार्यशाळेत ते आज बोलत होते.
नरेंद्र मोदींनी या देशाला जर काय दिलं असेल तर मी एका वाक्यात सांगतो, या देशाला त्यांनी पहिल्या खेपेला होप्स दिले आहेत. लोकांमध्ये एक आशावाद निर्माण झालेला आहे. मोदीजींनी जर काय दिलं असेल तर ती एक वेगळी मनस्थिती, चेंज इन माइंडसेट. आणि हा केवळ देशातल्या भारतीयांना असं नाही, आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा आज देशाचं स्थान वर नेण्यामध्ये मोदीजींचा एक मोठा नाईन्टी नाईन पर्सेंट त्यांचं श्रेय आहे.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टनं आयोजित केलेल्या या कार्यशाळेत सरकारनं गेल्या तीन वर्षात सुरू केलेल्या योजना आणि उपक्रमांचा आढावा घेण्यात आला. या कार्यक्रमाला सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर उपस्थित होते. कर्ज फेडण्याच्या बाबतीत कोकणातले शेतकरी अग्रेसर असल्याचं केसरकर यांनी याप्रसंगी सांगितलं. राज्यात सध्या चालू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर उद्या मुंबईत होणाऱ्या मंत्रिगटाच्या बैठकीत सहभागी होण्याचा निर्णय शेतकरी सुकाणू समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं घेण्यात आलाय. मुंबईत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये हा निर्णय जाहीर करण्यात आला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सुकाणू समिती ठाम असून शेतकऱ्यांवरचे गुन्हे मागे घेण्याची प्रमुख मागणी आम्ही उद्याच्या बैठकीत करणार असल्याचं शेट्टी म्हणाले. अंतिम तोडगा निघेपर्यंत आंदोलन चालूच ठेवणार असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. तसंच आपल्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मध्यप्रदेशात झालेल्या उग्र आंदोलनाप्रमाणेच आंदोलन करण्याचा इशारा शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील यांनी दिलाय.
बच्चू कडू वगळता अन्य सर्व नेते या बैठकीला आणि पत्रकार परिषदेला उपस्थित होते. उद्याच्या बैठकीत आम्ही सरकारची भूमिका समजून घेऊन आंदोलनाची पुढली दिशा निश्चित करू, असं रघुनाथ दादा यांनी स्पष्ट केलं. दरम्यान सुकाणू समितीमध्ये मतभेद असल्याच्या वृत्ताचा त्यांनी इन्कार केला. मध्य प्रदेशात पुन्हा शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान आजपासून बेमुदत उपोषणाला बसलेत. शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे निर्माण झालेल्या अशांत परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर चौहान यांनी हे उपोषण सुरू केलंय. शेती आणि शेतकरी ही सरकारची प्राथमिकता असून शेतकऱ्यांशिवाय कुठलंही राज्य प्रगती करू शकत नाही, असं चौहान यांनी उपोषणाला प्रारंभ करताना सांगितलं. राज्याचा विकास आणि जनतेचं कल्याण हे राज्य सरकारचं ध्येय असल्याचं ते म्हणाले. शेतांमध्ये पाणी पोहोचवण्याला सरकार प्राधान्य देत आहे, असंही त्यांनी सांगितलं. आंदोलनादरम्यान हिंसा करणाऱ्यांनी हिंसेचा मार्ग सोडावा असं आवाहन त्यांनी केलं. दरम्यान मंदसौरमधली परिस्थिती आता हळूहळू पूर्वपदावर येत आहे. केंद्र सरकारनं गरीब, आदिवासी, दलित आणि वंचितांच्या विकासाचं ध्येय ठरवून गेल्या तीन वर्षात अनेक योजना राबवल्या. या योजनांद्वारे गोरगरिबांना थेट त्यांच्या बँक खात्यातच लाभ पोहोचवण्याला शासनानं प्राधान्य दिल्यानं गरिबांचा विकास होत आहे, असं मत केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी व्यक्त केलं. केंद्र सरकारच्या त्रिवर्षपूर्तीच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यातल्या पाल इथं आदिवासी घटकांचा मेळावा झाला. त्यावेळी सरकारच्या विविध योजनांची माहिती भामरे देत होते. या मेळाव्याला खासदार ए टी नाना पाटील, खासदार रक्षा खडसे, आमदार एकनाथ खडसे, आमदार हरिभाऊ जावळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना गॅस जोडण्यांचं वाटप करण्यात आलं. तसंच रावेर तालुक्याच्या वतीनं सैनिक कल्याण निधीसाठी एक लाख रुपयांचा धनादेश भामरे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. कांदा निर्यातदारांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र शासनानं सुरू केलेल्या कांदा निर्यात प्रोत्साहन योजनेला येत्या तीस जूनपर्यंत मुदतवाढ मिळाली आहे. कृषी आणि पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी केंद्रीय वाणिज्य राज्यमंत्री निर्मला सीतारामन यांना पत्र पाठवून कांदा निर्यात प्रोत्साहन योजनेला मुदतवाढ देण्याची मागणी केली होती. सध्या लासलगावसह नाशिक जिल्ह्यातील इतर बाजार समित्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक होते. अशा परिस्थितीत केंद्र शासनानं या योजनेला मुदतवाढ दिल्यानं राज्यातील कांदा उत्पादक आणि निर्यातदारांना आंतरराष्ट्रीय बाजारात कांद्याला बाजार मिळणं शक्य होणार आहे. राज्यातल्या शासकीय परिचारिकांच्या बदल्यांच्या नवीन धोरणाची अंमलबजावणी आणि रिक्त जागा लवकरात लवकर भरण्यात येतील असं आश्वासन आरोग्य राज्यमंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी आज सोलापुरात दिलं. महाराष्ट्र शासन परिचारिका महासंघाची अठरावी द्वैवार्षिक राज्यव्यापी परिषद सोलापूर इथं भरवण्यात आली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित परिषदेचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं. त्याप्रसंगी देशमुख बोलत होते. दोन दिवस चालणाऱ्या परिषदेला राज्यभरातील शेकडो परिचारिका उपस्थित आहेत. या परिषदेत परिचारिकांच्या विविध मागण्या आणि बदलत्या वैद्यकीय सेवा सुविधा या विषयावर चर्चासत्र आणि परिसंवाद होणार आहेत.
ठाण्याबरोबरच मुंबई उपनगरीय क्षेत्रातील समूह विकासासाठी उच्च न्यायालयाकडून मान्यता प्राप्त झाली आहे. त्यामुळे या क्षेत्रातील इमारतींचा पुनर्विकास करता येणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. प्रस्तावित इमारतीचं चटई क्षेत्र वाढवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या संदर्भात न्यायमूर्ती मंजुला चेल्लूर आणि न्यायमूर्ती एन एम जामदार यांच्या खंडपीठानं काल निकाल दिला. समूह विकासाला सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये स्थगिती देण्यात आली होती. समूह विकासाच्या प्रक्रियेमध्ये पर्यावरणावर कोणता परिणाम होईल याचा अहवाल न्यायालयानं मागवला होता. राज्य शासनानं या संदर्भात अहवाल सादर केल्यानंतर सामूहिक विकास प्रकल्पांमुळे पर्यावरणाला हानी पोहोचणार नसल्याचं स्पष्ट झालं असल्याचं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलंय. मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे आता विकास कामांना वेग येऊ शकेल असं सांगून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निर्णयाचं स्वागत केलंय. त्याचबरोबर गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांनीही समाधान व्यक्त केलंय.
ची बंदी उठवण्यासंबंधी आजच आदेश पारित झालेत असं समजलंय. निश्चित काही त्याच्यातला मुद्द्याबद्दल काही सूचना आहे का हे दुपारी तपासून क्लस्टर डेव्हलपमेंटमुळे ही मुंबईची गर्दी आणि रिडेव्हलपमेंट याला एक नवीन दिशा मिळणार. मी न्यायालयाचा स्वागत करतो या निर्णयाचा. आता अधिक जोमानं रिडेव्हलपमेंटची कामं आम्ही गतीने करू शकू अशी आम्हाला एक निश्चित अशी आमची आशा आहे.
दिव्यांग व्यक्तींमध्ये स्वत्वाची जाणीव निर्माण झाली तर त्यांच्याकडून समाजजागृती घडू शकते आणि त्यासाठी साहित्यासारखं दुसरं साधन नाही असं मत अंध आणि अपंग साहित्य संमेलनाचे अध्यक्ष काशीनाथ महाजन यांनी व्यक्त केलंय. जळगाव इथं आज दुसऱ्या अंध आणि अपंग साहित्य संमेलनाचं उद्घाटन महाजन यांच्या हस्ते झालं, त्याप्रसंगी ते बोलत होते. या संमेलनाला राज्यभरातून तीनशे दिव्यांग साहित्यिक उपस्थित होते. अपंगांविषयीचा नवा कायदा प्रभावीरित्या लागू करण्यासाठीच्या उपाययोजना, अपंगांसाठीच्या करसवलती, ब्रेल लिपीचं भविष्य अशा विविध विषयांवर या परिसंवादात सहभागी होणार असून कवी संमेलनही आयोजित करण्यात आलंय. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीत आज लॅटिव्हियाची जेलेना ऑस्टेपेंको अजिंक्य ठरली. बिगर मानांकित जेलेना हिनं तृतीय मानांकित सिमॉन हेलेपला चार सहा, सहा चार, सहा तीन असं पराभूत केलं. पुरुष एकेरीत उद्या राफेल नदाल आणि स्टॅनलस वावरिंका यांच्यात विजेतेपदासाठी झुंज होईल. तीन वेळा विजेत्या ठरलेल्या वावरिंकानं जागतिक क्रमवारीत अव्वल असलेला अँडी मरे याच्यावर मात करत अंतिम फेरी गाठली. दुसऱ्या उपांत्य सामन्यात नऊ वेळा विजेतेपद पटकावणाऱ्या राफेल नदालनं ऑस्ट्रियाच्या डॉमिनिक थेईमला पराभूत केलं.
पंढरपूर इथं चंद्रभागा नदीत पोहण्यासाठी गेलेल्या चार बालकांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्घटना आज दुपारी घडली. चंद्रभागा नदीवरच्या चंद्रभागा घाटाजवळ ही मुलं पोहण्यासाठी गेली असता पाण्याचा अंदाज न आल्यानं ती पाण्यात बुडाली. या मुलांना उपचारासाठी पंढरपूरमधल्या उपजिल्हा रुग्णालयात आणल्यानंतर डॉक्टरांनी चौघांनाही मृत घोषित केलं. या घटनेचं वृत्त समजताच शहरात सर्वत्र हळहळ व्यक्त होती आहे. उपजिल्हा रुग्णालयातल्या डॉक्टरांनी मुलांवर व्यवस्थित उपचार केले नाहीत असा आरोप मुलांच्या कुटुंबियांनी केलाय. रुग्णालयासमोर नातेवाईकांनी गर्दी केल्यानं पोलीस बंदोबस्त मागवण्यात आलाय. दरम्यान चंद्रभागा नदीत सुरू असलेल्या अनधिकृत वाळू उपशामुळे नदीपात्रात ठिकठिकाणी खड्डे पडलेत. या खड्ड्यांचा अंदाज न आल्यानं या चार चिमुकल्यांनी आपला जीव गमावला असं नागरिकांचं म्हणणं आहे. दोन दिवसांपूर्वी झालेल्या आषाढी यात्रा आढावा बैठकीत वारकऱ्यांनी या खड्ड्यांबद्दल तक्रार केली होती. आणि आता हवामान वृत्त. नैऋत्य मोसमी पावसाची राज्यात आगेकूच चालू असून हा पाऊस रत्नागिरीत हर्णे बंदर तर मध्य महाराष्ट्रात कोल्हापूरमध्ये दाखल झाल्याचं हवामान खात्याचे उपमहासंचालक कृष्णानंद होसाळीकर यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं. मोसमी पावसाच्या पुढील वाटचालीसाठी परिस्थिती अनुकूल असल्याचंही ते म्हणाले. रायगड जिल्ह्यात दिवसभर पाऊस चालू असून दुपारी पावसानं थोडी विश्रांती घेतली होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक ठिकाणी हलका पाऊस झाला. नागपूरमध्ये रिमझिम पाऊस पडत असून अकोला आणि अमरावतीत ढगाळ वातावरण आहे. भिवंडी शहरात काल रात्री मुसळधार पावसामुळे एक इमारत कोसळली. दरम्यान येत्या दोन दिवसात राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. याच काळात कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. विदर्भात काही ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वारे वाहण्याची तसंच पाऊस पडण्याची शक्यता आहे. येत्या चोवीस तासात मुंबई आणि परिसरात मुसळधार पाऊस पडण्याचीही शक्यता आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल एकतीस, किमान चोवीस अंश सेल्सिअस, नागपूर एकेचाळीस आणि सव्वीस, पुणे तेहतीस आणि चोवीस, औरंगाबाद तेहतीस आणि बावीस, नाशिक एकोणतीस आणि चोवीस, कोल्हापूर सत्तावीस आणि बावीस, रत्नागिरी सत्तावीस आणि चोवीस, सोलापूर तेहतीस आणि एकवीस आणि अमरावती कमाल बत्तीस, किमान पंचवीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. उत्तर काश्मीरमध्ये लष्कराने उधळला घुसखोरीचा प्रयत्न, एका दहशतवाद्याला कंठस्नान. गेल्या चार दिवसात झालेल्या अनेक चकमकीत एकूण चौदा दहशतवादी ठार. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या राष्ट्रपती पदाच्या उमेदवाराबाबत अद्याप निर्णय झालेला नाही, अमित शहा यांची माहिती. देशात प्रसारमाध्यमांचं स्वातंत्र्य अबाधित असल्याची माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांची ग्वाही.
मध्य प्रदेशात शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांचं बेमुदत उपोषण सुरू. शेतकरी संपाचा तिढा सुटावा यासाठी उद्या मुंबईत होणाऱ्या मंत्रिगटाच्या बैठकीला उपस्थित राहण्याचा शेतकरी सुकाणू समितीचा निर्णय. कांदा निर्यात प्रोत्साहन योजनेला तीस जूनपर्यंत मुदतवाढ, कांदा उत्पादक शेतकरी सुखावला. राज्यातल्या शासकीय परिचारिकांच्या बदल्यांसंदर्भातील नवीन धोरणाची अंमलबजावणी लवकरच करणार, आरोग्य राज्यमंत्री विजयकुमार देशमुख यांचं आश्वासन. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या महिला एकेरीमध्ये जेलेना ऑस्टेपेंको अजिंक्य. आणि राज्यात नैऋत्य मोसमी पावसाची आगेकूच सुरू, रायगड सिंधुदुर्गात पाऊस, राज्याच्या अनेक भागात मुसळधार पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.